आज या ठिकाणी महासंकल्प मेळावा आणि महासंकल्प मेळावा ज्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडत आहे आमचे तुमचे आमचे सर्वांचे नेते नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे नवे नगर जिल्ह्याचे लोकसभेचे किंगमेकर आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब या कार्यक्रमासाठी ज्यांनी उपस्थिती दाखवली नेहमी हसतमुख आम्ही विधानसभेमध्ये साडेचार वर्ष एकत्र काम केलं नंतर नंतर त्यांनी मला रस्त्यातच सोडून दिलं <laughs> आणि एकदम अभ्यासूक प्रश्न मांडणारे कारण माझा जरा अभ्यास कमी असल्यामुळं मला अधिवेशनात काही मांडायचं म्हणलं की मी कानडे साहेबांना आलो विचारायचो कानडी साहेब जरा मला याच्यात मार्गदर्शन करा कारण त्या अधिकारी होते म्हणले ते त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्यायचं असे कानडे साहेब सगळ्यांनी इतकं साहेब एवढे या, या वेसपेठ्यावर बसलेल्या आणि इतकं जीव तोडून काम केलं ना माझं म्हणजे मी आता मग अशी ओळख करून दिली आपल्या घुल्यांची अशी प्रत्येकाने किरण पाटील असो म्हणजे मला तर कुणी त्रास नाही दिला मी हे जग जग सांगतो इथं ओपनले सांगतो काँग्रेसच्या एका पण पदाधिकारी मला त्रास नाही दिला आणि त्रास ते सोडून द्या पदर पैसे घालून माझे काम केले काय किरणराव <laughs> किरणरावने इतकी धावपळ केली मला एक दिवस सकाळ सकाळ माझ्या का आले म्हटले मी तुझ्या पण हे माझ्यातर्फे सांग साहेबांना किती दिले असे <laughs> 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 शेराध्यक्ष आणि सर्व समोर बसलेले तुमच्यावर प्रेम करणारे सर्वच या ठिकाणी आपल्या काँग्रेस पक्षाचे नेते मंडळी आता किरणरावांनी त्यांची व्यथा मांडली या तला शहराचा आराखडा मांडला ते स्वतः एक अभ्यासू म्हणून आणि एक आक्रमक युवकांचा नेता म्हणून त्यांच्याकडं या ठिकाणी पाहिलं जातं आणि खऱ्या अर्थाने मग कोणी ती रूपमा दिली भैया भैयांसारखा इतका आक्रमक हे किरणराव डायरेक्ट भिडतो आम्हाला प्रश्न पडतो एक किरण लय गर्दीत नको घुस जाऊ पण ते कसं आहे हक्के मृत्यू म्हणायचारखा जे नडणारा तर पक्का आहे कोणाला अन्य झाला तर कधी सहन नाही होत किरणराव म्हणजे आम्हाला पण तुमची म्हणजे व्यासपीठावर म्हणून नाही पण मला खरं किरणरावची काळजी वाटते आम्ही पण घुसवतो कुठं पण घुसवतो आणि हे स्वतः थोडे प्रोफेशनरी होते ना पण हा एक पक्का माणूस आहे आपण किरणराव एकदम न दगमगता भिडणारा आहे कार्यकर्ता आणि अतिशय साहेब तुम्ही हे जीवाभावाचे लोकप्रेम केले म्हणजे मी सुद्धा आपण साडेचार वर्षे आम्ही तुमच्या मार्गदर्शनाखाली काम केलं माझा एवढा काही संपर्क नव्हता तेवढ्या पुरता होता पण तुम्ही काय आहे ही किंमत मला लोकसभेच्या निवडणुकीतच खाली तो मर्यादित आपल्या जिल्ह्याचे नेते आपण एकत्रित काम केलं तुम्ही महसूल मंत्री तुमच्याकडे आम्ही कामं घेऊन आलो तुम्ही कामं करायची पण तुमची खरी धमक काय ताकद काय मला कळाली नाही पर काई -काई कलत, कलत, कलत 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 मला ती लोकसभेत कळाली लोकसभेच्या निकाल लागल्यावर कळाली उलगाडली म्हणजे माझ्या परस्पर काय काय यंत्रणा लावलं साहेबांनी मला नंतर एक दिवस असंच कळत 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 गेलं म्हणाले साहेबांचं तर काम अवघडे म्हणजे बऱ्याच वेळा नेते मंडळी ना एखाद्यासाठी थोडं केलं का असं दाखवित ना तो यासाठी मी हे केलं ते केलं आणि दहा वेळा हॅमरिंग करतात पण थोरात साहेबांनी माझ्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये स्वतःच्या उमेदवार आस्थाने जे ज्या ज्या गोष्टी करतो ना आपण त्या त्या, त्या गोष्टी केल्या आणि मला नंतर निवडणुकीनंतर समजल्या म्हणजे खऱ्या अर्थाने एक जीवाला एकदम शांत संयमी आणि मी तर बऱ्याच वेळा सांगतो हजार वेळा सांगतो सुसंस्कृत नेता म्हणून ज्यांच्याकडे पाहतो आपण ते म्हणजे आदरणीय साहेब एकदम शांत संयम एकदम पक्क आहे म्हणजे आपण कसं राहतो अशा म्हणजे सुसंस्कृतपणा आणि कार्यकर्त्यांना सुद्धा कधी चुकीचं मार्गदर्शन केलं नाही चुकीची दिशा दिलेली नाही त्यामुळे आज थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा महा संकल्प मेळावा होतोय आता आता मी तर काही इतकं त्यांच्या इतकं मोठं नाही पण साहेब तुम्ही महाविकास आघाडीचे सगळेच नेते पवार साहेब आहेत तुम्ही उद्धव साहेब आहे तुम्ही या जिल्ह्याची हो कोणची जबाबदारी आमच्या कोणची जबाबदारी द्या कोणत्या तालुक्याची द्या मी त्या तालुक्यात झोपून राहीन त्या शहरात झोपून राहीन तुम्ही म्हणाले ना जायचंच <laughs> ना दोन महिने घरी तरी तयारी आपली आपलं गरीब माणसं गेले लहान तुम्ही मोठा ना घ्यायचा पण शंभर टक्के कष्ट करून ना आपल्याला आपल्या जिल्ह्यातून एक चित्र बदलून द्यायचे साहेब जा, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही सुद्धा महाराष्ट्राचं नेतृत्व करताना त्यावेळेस नगर जिल्ह्यात हा महाविकास आघाडीची सगळी ताकद तुमच्या पाठीशी राहिली हे एक अभिमानाची गोष्ट आहे की आपण महाविकास आघाडी सगळ्या तिन्ही पक्षांची एकत्रित हे अभेद्य युती असले तरी या जिल्ह्याचं नेतृत्व म्हणून तुमच्याकडं पाहिलं जातं तुम्ही जरी राज्याचं नेतृत्व करीत असले पण जिल्ह्याचं नेतृत्व म्हणून तुमच्याकडं पाहिलं जातं त्यामुळे या जिल्ह्यातील जे सगळ्याच्या सगळंच एकसुद्धा ठेवू नका एक पण नका ठेवा ऐका तुम्ही साहेब एक ठेऊ नका बाराचे बारा आहे बारा ना सगळे आहे ना मी त्या दिवशी पण इथं राष्ट्रवादीच्या कार्यक्रमात म्हणलो वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात बाराची बारा, बारा लोक आहे ना आपण एक बस करू <laughs> बस करू मी ड्रायव्हर राहीन तुम्ही दारात बसून <laughs> सगळे आपले मुंबई आदिवास मुंबई विधान भवनात घेऊन जाण्याचं काम करू हेच या ठिकाणी सांगतो थांबतो रामकृष्ण